घोड्याला हत्तीचा सोंडवा लावलेली आहे, मुखवटा लावलेला आहे आणि त्या घोड्यावर राणा प्रताप स्वार आहेत. हा चेतक घोडा आहे आणि हा चेतक घोडा या हत्तीच्या सोंडेवरून अगदी वरती चढाई त्याने केलेली आहे चपळपणे आणि राणा प्रतापांनी आपल्या हातातील भाल्याने मानसिंगावर वार केलेला आहे. हे पहा, हे छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराजांचं हे स्टॅच्यू, पुतळा आहे आणि हमसे कुछ बातचीत कर रहे हैं, वो बिहार से है. हाँ, बोलिए सर.
चलिए.
अकबर आज तक महाराणा प्रताप के सामने युद्ध क्षेत्र में कभी आया ही नहीं. उसने अपने सिपा सलारों को महाराणा प्रताप से लड़ने के लिए भेजा और महाराणा प्रताप का खौफ अकबर के मन में ऐसा था कि कभी आमने सामने की लड़ाई नहीं हुई. एक लड़ाई में महाराणा प्रताप ने उनका अकबर का जो सेनापति था बहलोल खान, उसको बहलोल खान और घोड़े सहित एक ही बार में दो दो भाग में काट दिया था. इसी से, हाँ, तलवार से. इसी से अकबर के मन में इतना भय पैदा हो गया कि आज तक वो महाराणा प्रताप के सामने युद्ध क्षेत्र में नहीं आया. फिर भी कहा जाता है कि अकबर महान है. अब बताओ, महाराणा प्रताप महान है या अकबर महान है?
जी बिल्कुल, महाराणा प्रताप ही महान है. तालिया, तालिया हो जाए एक बार. बोलो महाराणा प्रताप की, महाराणा प्रताप की. हल्दीघाटीमध्ये मी आता येऊन पोहोचलेलो आहे आणि इथं या ठिकाणी राणा प्रताप यांचं एक म्युझियम आहे. ते म्युझियम पाहायचं आहे. एक तासाचा शो असतो, तो शो पाहायचा आहे. हे हल्दीघाटी येथील म्युझियम आहे आणि जर आपल्याला हल्दीघाट या ठिकाणासंबंधी जर माहिती जाणून घ्यायची असेल, इथल्या रणसंग्रामाची जर माहिती जाणून घ्यायची असेल, तर हे पाठीमागचं म्युझियम आधी पाहणं गरजेचं आहे. हे म्युझियम पाहिल्यानंतर इथल्या सर्व इतिहासाची आपल्याला माहिती होते आणि हल्दीघाटी रणसंग्राम काय आहे, तो लक्षात येतो आणि त्यावरून या ठिकाणाचं महत्त्व आपल्याला लक्षात येतं. तर आता या म्युझियमसाठी 120 रुपये तिकीट आहे. हे तिकीट घेऊन या म्युझियमच्या मध्ये प्रवेश करायचा आहे. या म्युझियमच्या आतमध्ये प्रवेश करत आहे मी आता आणि सर्वात पहिल्यांदा हा राणा प्रतापांचा स्टॅच्यू आहे, पुतळा आहे आणि इकडे चेतक घोड्याचा हा स्टॅच्यू आहे. आणि आता थोडंसं या ठिकाणी स्कल्पचर रूपामध्ये आपल्याला या ठिकाणी काही माहिती आपल्याला मिळेल. हे पहा, हे छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराजांचं हे स्टॅच्यू पुतळा आहे. मित्रांनो, हे आहे हल्दीघाटी रणसंग्रामाचं स्कल्पचर शिल्प आणि यामध्ये आपण पाहू शकता, हे अलीकडं घोड्याला हत्तीचा सोंडवा लावलेली आहे, मुखवटा लावलेला आहे आणि त्या घोड्यावर राणा प्रताप स्वार आहेत. हा चेतक घोडा आहे आणि हा चेतक घोडा या हत्तीच्या सोंडेवरून अगदी वरती चढाई त्याने केलेली आहे चपळपणे आणि राणा प्रतापांनी आपल्या हातातील भाल्याने मानसिंगावर वार केलेला आहे. हा पाठीमागं जो अंबारीमध्ये आहे हा मानसिंग आहे. मानसिंग हा तसा जयपूरचा राजा, परंतु तो अकबराचा मांडलिक झाला होता आणि राणा प्रतापांनी अकबराचं मांडलिकत्व धुडकावून लावलं होतं आणि त्यामुळं मानसिंगाला अकबराने राणा प्रतापावर चढाई करण्यासाठी पाठवलं होतं. हे या दोघांमधील युद्ध हल्दीघाटीमध्ये झालेलं आहे, त्याचं हे शिल्प या ठिकाणी आहे. आता याच बाजूला आपल्याला पाहायला मिळतं दुसरं एक शिल्प आहे. या शिल्पामध्ये आपल्याला हा पहा, हे घोड्यावरील राणा प्रताप आहेत आणि त्याच्या पाठीमागं जे स्कल्पचर आहे ते भिलू राजा, ज्याला राणा पुंजा असं सुद्धा म्हटलं जातं. भिलू राजा आज जो गनिमी कावा जो आपण म्हणतो त्याला गोरिला युद्ध असं म्हणतात आणि यामध्ये हे पूजा भिल जे आहेत हे अतिशय प्रसिद्ध होते. लपून छपून शत्रूवर चढाई करण्यामध्ये या पूजा भिलांनी राणा प्रताप यांची साथ दिलेली होती. आणि त्यानंतर अकबराचा जो सॉरी महाराणा प्रताप यांचा सेनापती हकीम खां सुरी, हा हकीम खां सुरी आहे. आणि हकीम खां सुरीबद्दल सांगायचं झालं तर हा मुस्लिम असून सुद्धा महाराणा प्रताप यांच्याकडून लढला होता. आणि एकीकडे हा मानसिंग आहे आणि एकीकडे हे हकीम खां सुरी आहेत. आणखीन महत्त्वाची गोष्ट, हे या बाजूला आपल्याला जे दिसत आहे ते भामाशाह आहेत. हे भामाशाह, वीर भामाशाह यांनी हे शेवटचं हे भामाशाह आहेत. हे यांनी महा अडचणीच्या काळामध्ये महाराणा प्रताप यांना राज्याचा खजिना जो आहे, चित्तोडचा खजिना राणा प्रताप यांच्या हवाली केला होता. ते हे वीर भामाशाह आहेत. आणि यानंतर आपण या संकुलातील जे म्युझियम आहे त्या म्युझियममध्ये जाणार आहोत. तर चला मग म्युझियममध्ये. हे पहा, महाराणा प्रतापाची आई जयवंताबाई ही महाराणा प्रतापांना उपदेश देत आहे. हे स्कल्पचरच्या द्वारे इथं दाखवलेलं आहे. महाराणा प्रताप यांचं शिक्षण आणि त्यानंतर नैतिक मूल्याचं पालन. महाराणा प्रतापांचा राज्याभिषेक हे या ठिकाणी पेंटिंग स्कल्पचर आहे. आणि त्यानंतर
आणि काय क्या क्या?
हे आहे मानसिंह आणि अमरसिंह यांचे हे स्कल्पचर आहे. मानसिंह हा रजपूत असून सुद्धा मुघलांकडून लढत होता आणि त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न अमरसिंहाने केला होता. ते स्कल्पचर आहे या ठिकाणी. पहा, गनिमी कावा ज्याला म्हणतो, ज्याप्रमाणे शिवाजी महाराज अमावस्येच्या रात्री युद्धाला जात होते, तसंच अंधाऱ्या रात्री चढाई करण्याची तयारी. हे मेवाड राज्याचे संस्थापक बाप्पा रावळ, महाराणा कुंभा, महाराणा सांगा, महाराणा उदयसिंह, महाराज सिंग, महाराणा सिंग आणि हे वरती हल्दीघाटीचं युद्ध.
आणि इकडे शो सुरू झालेला आहे माहितीचा.
देहांत हुआ. प्रताप की
महाराणा प्रतापांची योग्यता आणि ज्येष्ठता पाहून सरदारांनी त्यांना होळीच्या दिवशी राजगादीवर बसवले. त्यावेळी सर्वच राजांनी अकबराचे मांडलिकत्व स्वीकारले होते. एकमात्र राणा प्रतापांनी आपले मस्तक अकबरासमोर झुकवले नाही. राणा प्रताप मुघलांशी लढण्यासाठी संपूर्णपणे तयार झाले. 18 जून 1576च्या सकाळी हल्दी घाटीच्या मैदानात एक ऐतिहासिक युद्ध झाले. सैन्य हल्दी घाटी येथे पोहोचले. राणा प्रतापांचे सैन्य तयार होते. मानसिंगांच्या नेतृत्वाखाली हल्दी घाटीखाली मुघल सैन्यही तयार झाले. महाराणा प्रतापाचे सैन्य मुघल सैन्यावर तुटून पडले होते. घनघोर अशी हल्दी घाटीची लढाई झाली. कुंभलगड या किल्ल्याची निर्मिती महाराणा कुंभा यांनी केली. याच किल्ल्यात 9 मे 1540 रोजी महाराणा प्रताप यांचा जन्म झाला. या किल्ल्याची उंची समुद्र सपाटीपासून 3568 मीटर आहे. या किल्ल्याची तटबंदी 36 किलोमीटर आहे. या किल्ल्याची भिंत जगातील 2 नंबरची भिंत आहे. ही प्रतिकृती चित्तोडगड किल्ल्याची आहे. याच किल्ल्यात महाराणा प्रताप यांचे बालपण गेले. या किल्ल्यामध्येच महाराणा प्रतापांचे शिक्षण झाले. या किल्ल्याची तटबंदी 12 किलोमीटरची आहे.
इस किले पर
अब्दुल रहीम खान खाना हा अजमेरचा सरदार होता. जेव्हा तो शेरपूरला आला तेव्हा महाराणा प्रतापांचा मुलगा अमर सिंह याने त्याच्या छावणीवर आक्रमण केले. या आक्रमणामुळे मुघल सैन्यात गदारोळ पसरला. मुघल सैन्य छावणी सोडून पळाले. छावणीमधून लुटलेला खजाना आणि अब्दुल रहीम खान खाना याची पत्नी यांना महाराणा प्रतापांसमोर आणण्यात आलं. तेव्हा अमरसिंहावर महाराणा प्रताप रागावले आणि म्हणाले, जेथून या स्त्रियांना बंदी बनवून आणले आहेस तेथे या स्त्रियांना पोहोचून ये. आमचे वैर स्त्रियांशी नाही तर देशद्रोह्यांशी आहे, ज्यांनी सगळीकडे दहशत माजवली आहे.
चित्तौड़गढ़ का दृश्य देखा। उसी किले के अंदर की ये घटना मेवाड़ की एक ऐसी मां थी जिसने अपने पुत्र का बलिदान देकर राजवंश की रक्षा की थी।
चित्तोड किल्ल्यातील ही घटना आहे. मेवाड घराण्यातील अशी माता जिने आपल्या पुत्राचे बलिदान देऊन मेवाड राजवंशाचे रक्षण केले.
उस मां का नाम पन्ना धाय था।
त्या मातेचे नाव पन्नादाई असे होते.
पन्ना धाय जाति से गुर्जर थी। वो एक राजकुमार की धाई मां थी।
पन्नादाई जी जातीने गुर्जर होती, ती राजकुमारांची दाई होती.
दूसरी तरफ हाथ में तलवार लिए खड़ा ये बलवीर सिंह एक दासी पुत्र है।
दुसरीकडे हातात तलवार घेऊन उभा हा बलवीर सिंह एक दासी पुत्र होता.
ये कुंवर उदय सिंह की हत्या करके मेवाड़ की राजगद्दी प्राप्त करना चाहता था।
हा महाराणा प्रतापांचे वडील उदयसिंहाची हत्या करून राजगादी मिळवू पाहत होता.
एक रात्रि बलवीर सिंह को मौका मिला। वो राजकुमार उदय सिंह के बड़े भाई विक्रमादित्य सिंह की हत्या करके राजमहल की तरफ आगे बढ़ा।
एके दिवशी संधी मिळताच बलवीर सिंह विक्रमादित्याची हत्या करून उदयसिंहाकडे वळला.
इसकी सूचना पन्ना धाय को लग गई।
याची सूचना पन्नादाईला लागताच काही वेळ पन्नादाई विचारात पडली.
कुछ समय तक पन्ना धाय चिंतित रही। तभी पन्ना धाय ने अपने पुत्र चंदन को राजसी कपड़े पहनाकर पलंग पर सुला दिया और उदय सिंह को एक टोकरी के अंदर छिपाकर पत्तों से ढककर महल के बाहर निकालकर गुप्त रास्ते से कुंभलगढ़ भेज दिया।
तेव्हाच पन्नादाईने आपल्या मुलाला राजवस्त्र नेसून पलंगावर झोपवले आणि उदयसिंहाला एका टोपलीत टाकून त्यावर पाने झाकून गुपित रस्त्याने महालाबाहेर काढले व कुंभलगडावर पाठवले.
बलवीर सिंह जब तलवार लेकर राजमहल में आया तो उसने पन्ना धाय से कड़क आवाज में उदय सिंह के लिए पूछा तो पन्ना धाय ने चंदन की तरफ इशारा किया।
बलवीर सिंहाने उदयसिंह कोठे आहे हे विचारल्यावर पन्नादाईने चंदनकडे बोट दाखवले.
बलवीर ने चंदन को उदय सिंह समझकर चंदन की हत्या कर दी और ये समझ में आया कि मैंने राजकुंवर उदय सिंह को मार दिया।
त्याने चंदनची हत्या केली आणि त्याचा समज झाला की उदयसिंहाला मी मारून टाकले. तेच राजपुत्र उदयसिंह मोठे झाले आणि त्यांनी आपल्या नावाचे उदयपूर शहर वसवले, जे येथून 40 किलोमीटर लांब आहे.
वही राजकुंवर बड़े होकर राजा बने और अपने नाम का उदयपुर नगर बसाया, जो यहाँ से 40 किलोमीटर दूर है।
त्यांचे पुत्र महाराणा प्रताप यांनी हल्दी घाटीचे युद्ध लढले आहे, जे इतिहासामध्ये अतिशय प्रसिद्ध असे युद्ध आहे.
और उन्हीं के पुत्र महाराणा प्रताप हुए, जिन्होंने हल्दी घाटी का युद्ध लड़ा और आज हम लोग उनका इतिहास यहाँ पर देख रहे हैं।
ही घटना महाराणा प्रतापांचे शौर्य दाखवून देते. एकेकाळी एक वाघ, त्याचा आतंक अतिशय वाढला होता. महाराणा प्रतापांनी या वाघाला मारून लोकांना भयमुक्त केले होते.
समय
ती ही घटना आपल्याला समोर दिसत आहे.
उस वाघ का शिकार कर उसका महाराणा प्रताप की वीरता की प्रतीक है।
हे दृश्य आहे महाराणा प्रताप आपल्या प्रतिज्ञेचे पालन करत असतानाचे. महाराणा प्रतापांनी प्रतिज्ञा केली होती की जोपर्यंत आपल्या मातृभूमीला शत्रूपासून स्वतंत्र करणार नाही तोपर्यंत मी महालात राहणार नाही, ना कोणत्या धातूच्या भांड्यात जेवणार, ना कोणत्या गादीवर झोपेन.
ये दृश्य
हे दृश्य महाराणा प्रताप आणि प्रसिद्ध स्वामी भक्त चेतक घोड्याच्या शेवटच्या क्षणाचे आहे. हल्दीघाटीच्या युद्धानंतर चेतकने 22 फूट अशा एका नाल्यावरून उडी मारली होती आणि त्यावेळी त्याचे प्राण त्यात गेले होते. हे त्यावेळेसचं दृश्य आहे. जवळ उभे महाराणा प्रतापांचे छोटे भाऊ शक्तिसिंह आहेत, जे आधी मुघल सैन्यात होते, नंतर महाराणा प्रतापांनी
की खेती होती है, वो पूरे वर्ष में एक महीना ही फूल आता है। हिंदी महीने से चैत्र, इंग्लिश से मार्च अप्रैल। इस टैंक के अंदर 10,000 फूल 25 लीटर पानी डालकर नीचे आग जलाते हैं। इसकी भाप स्टीम जो बूंद बूंद करके पीछे गोबर के बर्तन में इकट्ठा होता है। गुलाब जल आप लोग आंखों में, पूजा में, मिठाई में, मेकअप में यूज कर ले सकते हैं। दूसरा होता है गुलकंद।
या म्युझियममध्ये राजस्थानची ग्रामीण संस्कृती तर दर्शवलेली आहे, ते आपल्याला पाहायचे. गाव जे आहेत राजस्थानमधले ते गाव सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला दिसतोय हा उंट. राजस्थान म्हटलं की आपल्याला वाळवंटातील जहाज, उंटाची आठवण येते. हा उंट आहे आणि इथले गाव आता पाहायचे आहेत. तर पहा, चला मी दाखवतो. अशाच प्रकारचं म्युझियम आपल्या कोल्हापूरजवळ कन्हेरी मठामध्ये आहे, परंतु त्या म्युझियममध्ये महाराष्ट्र संस्कृती आहे आणि या म्युझियममध्ये आपल्याला राजस्थानची संस्कृती पाहायला मिळेल, ग्रामीण संस्कृती गावातील. हे पहा, राजस्थानी लोक वेशभूषा. लोककला, राजस्थानची लोककला, त्याचं स्कल्पचर आहे इकडे सुद्धा. हे श्रीनाथजीचं स्कल्पचर. पहा, ही गोष्ट जी आहे ती हद्दपार होत आहे. विविध प्रकारच्या बैलगाड्या, अतिशय छोटी बैलगाडी. आणि आता पुढे.